तुम्ही काय काय उपद्व्याप केले मला बोलायला लावू नका. योग्य वेळ आल्यानंतर तुम्ही काय केलं नाही केलं सांगावं लागेल. पवार, तुम्ही म्हटले की तिकीट कापण्यामध्ये मी पण काही केलं. तुम्हाला सांगतो, भारतीय जनता पार्टी हुशार आहे. मी काल परवाही काही सहकाऱ्यांना सांगितलं, त्यांचं तिकीट मी किंवा गिरीश भाऊंनी कापलं असं नाही. भारतीय जनता पार्टी ही सर्व विचारांची करणारी आहे. त्यांची तिकीट सविस्तर कापायची कारण जर पहिले त्यांना विचारा की तुमचं तिकीट पक्षाने का नाकारलं. त्यांना वारंवार सूचना देण्यात आल्या की तुम्ही ह्या चुका करू नका, अशा पद्धतीने जाऊ नका, ठेकेदारांना ब्लॅकमेल करू नका. ह्या सगळ्या सूचना त्यांना देण्यात आल्या होत्या. या गावामध्ये कत्तल कारखाना कोणाच्या आशीर्वादाने आला? कत्तल कारखाना कोणाच्या आशीर्वाद? तुम्ही जर एवढे श्रेय घेता की मी हे केलं ते केलं, कत्तल कारखाना 22 एकरामध्ये त्याच्या फुटिंग तयार व्हायला लागल्या होत्या. कोणालाही माहिती नव्हतं हा कारखाना कोणाच्या आशीर्वादाने आला, तो कसा आला, त्याच्यासाठी तुम्ही काय तडजोडी केल्या हे जनतेला कळू द्या. ते वरिष्ठांना कळालं. मोठमोठ्या हायवेमध्ये त्रास द्यायचं. अगदी भाऊ चव्हाण वकिलाने जे केलं, ऍडव्होकेट चव्हाण पुण्याला, त्याचे सगळं कागदपत्र चाळीसगाव पुरवले गेले, त्याचे सगळे व्हिडिओ आणि फुटेज आणि पुरावे हे संबंधितांकडे पोहोचले. आणि असं केल्यावर जर आपण म्हणत असू की आमच्यावर अन्याय झाला, तर आपण काय चुकलं हे पहिले आत्मपरीक्षण आपण करावं, ही माझी त्यांना विनंती असेल. बीता हुआ कल छोड दो. हे जे करत असताना भविष्यात हा राजकीय संघर्ष न वाढवता तालुक्याला काय देता येईल. आपण तालुक्याला विकासाच्या संदर्भात आपण भाऊ तुम्ही मला ग्रामीण विकास म्हणून रस्ते मोठ्या प्रमाणात दिले, म्हणजे मला.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.